नगर मनमाड महामार्गावरील अपघातात दुचाकीस्वार ठार. राहुरी शहर हद्दीत नगर मनमाड राज्य महामार्गावर साईड गटारचे काम गेल्या अनेक महिन्यांपासून सुरू आहे. संबंधित ठेकेदाराच्या हलगर्जीपणामुळे आजपर्यंत अनेक छोटे मोठे अपघात झाले असून श्रीरामपूर येथील एका दुचाकी स्वाराचा अपघात होऊन तो जागीच ठार झाला, तर एक जण गंभीर जखमी झालाय. नगर मनमाड महामार्गावर राहुरी शहर हद्दीत गेल्या अनेक महिन्यांपासून साईड गटारचे काम सुरू आहे. संबंधित ठेकेदाराने अनेक ठिकाणी चेंबरसाठी खड्डे केले आहेत. खड्ड्यातील माती डांबरी रस्त्यावर येऊन रस्त्यावर मोठ्या प्रमाणात चिखल होत आहे. तसेच गटारीसाठी केलेल्या खड्ड्यात वरचेवर माती टाकून बुजविले जातात. त्यावरून वाहन गेल्यावर वाहने खड्ड्यात फसत आहेत. अनेक वाहने पलटी देखील झाली आहेत. राज्य महामार्गावरील विठ्ठला लॉन्स समोर सोमवारी 26 मे रोजी सायंकाळी 6 वाजेच्या दरम्यान श्रीरामपूर तसेच संतोष रोहजीनाथ धिरडे घुमनदेव हे दोघेजण त्यांच्याकडील दुचाकीवरून राहुरीकडे जात होते. त्यावेळी रस्त्यावर झालेल्या चिखलात त्यांची दुचाकी घसरून ते रस्त्यावर पडले. त्यावेळी पाठीमागून आलेला एक माल ट्रक रहमान पठाण यांच्या अंगावरून गेल्याने ते जागीच ठार झाले, तर त्यांच्याबरोबर असलेले संतोष धिरडे हे गंभीर जखमी झाले. त्यांना श्रीरामपूर येथील रुग्णालयात उपचारासाठी हलविण्यात आलं. घटनेची माहिती मिळताच सहाय्यक फौजदार तुळशीदास गीते, हवालदार संदीप ठणगे तसेच रुग्णवाहिका चालक भागवत वराळे यांनी ताबडतोब जखमींना रुग्णालयात नेले. अपघात झाल्यानंतर काही वेळाने राधाकृष्ण vikhe पाटील हे रस्त्याने जात असताना गर्दी पाहून ते थांबले व घटनेची माहिती घेतली. यावेळी उपस्थित नागरिकांनी संबंधित रस्त्याचे व साईड गटारचे काम ताबडतोब करावे, तसेच संबंधित ठेकेदारावर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्याची मागणी यावेळी करण्यात आली आहे. Bureau report, news today 24, Ahilyanagar.